नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असणाऱ्या कुलस्वामिनी पतसंस्थेच्या ओतूर शाखेच्या नूतनीकरण निमित्ताने संस्थेचे स्थानिक संचालक संतोष डुंबरे सहपत्नी यांच्या हस्ते गणेशपूजन संपन्न झाले. या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष शंकर शेठ पिंगळे, उपाध्यक्ष किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या. तर ओतूर येथील शाखा ही दोन हजार नऊ साली स्थापन झाली, तर आजपर्यंत पा पासष्ट कोटींचा संमिश्र व्यवसाय या संस्थेने यशस्वीपणे पार पाडला. या संस्थेच्या संपूर्ण महाराष्ट्रभर अडोतीस शाखा असून अतिशय स्वच्छ आणि पारदर्शी कारभार संस्थेचा असल्याने सभासद वर्ग मोठा आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ संचालक चंद्रकांतदादा वराडी, विघ्नहर कारखान्याचे संचालक धनंजय डुंबरे, युवासेनेचे जिल्हाप्रमुख सचिन घोलप, ओतूरचे उपसरपंच प्रशांत डुंबरे, रोहिदास शिंदे, प्रकाश शेठ हिंगणे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे सीईओ चंद्रकांत धोंडू चव्हाण तसेच महाव्यवस्थापक किशोर मोरे व विभागीय अधिकारी नवनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शाखेचे व्यवस्थापक कल्पेश गुंड व त्यांच्या सर्व स्टाफने कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले आहे. कुलस्वामी या पतसंस्थेला संपूर्ण महाराष्ट्रात एक लोकप्रियता मिळत चालली आहे आणि त्यातच ओतूर शाखेचं नूतनीकरण आणि अशा प्रशस्त अशी संस्था शाखा उभी केलेली आहे. काय सांगाल साहेब, तुम्ही संस्थेविषयी काय सांगाल?
आमच्या संस्थेच्या एकूण अडतीस शाखा आहेत. अडतीस शाखांपैकी ओतूरला ही शाखा बारा वर्ष या शाखेला पूर्ण झालेली आहे. ही जागा संस्थेच्या स्वमालकीची आहे. तिचं आज नूतनीकरण होऊन सत्यनारायणाची पूजा अगदी उत्साहात पार पडलेली आहे आणि या इथलं काम सुंदर झालेले आहे, खूप छान झालेलं आहे आणि अशा प्रत्येक शाखेचं आहे. आणि आमच्या शाखेचा दोन हजार कोटीचा मिक्स व्यवसाय, दोन हजार कोटी नुकतेच पार केलेले आहे.
संस्थेचं एक आर्थिक धोरणच आहे की काही सामाजिक उपक्रम पण आहेत?
सामाजिक उपक्रम खूप आहेत ना.
काय सांगाल, एखादा उपक्रम सांगाल?
उपक्रमामध्ये आता सध्या शैक्षणिक मुलांना दरवर्षी त्यांना गुणगौरव सोहळा साजरा करतो. त्यांना आम्ही या इकडे शिफ्ट झाल्यावर ही संस्था सभासदांचीच आहे. सभासदांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जास्तीत जास्त ठेवी घ्या, हां, जास्तीत जास्त कर्ज घ्या आणि असेच या कुलस्वामीची भरभराट होऊ द्या ओतूरमध्ये, अशा संचालकाच्या वतीने आणि आमच्या अध्यक्ष शंकर शेठ तसेच उपाध्यक्ष आमचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो.